अत्यंत अटकेच्या धडकीमध्ये उतवराला आपण आंधारपद दिलेलं आहे मास काही कारुतला <laughs> <laughs> एखादी घेणार आहे आपल्या सर्वांच्या वतीनं हे इथून पुढे काम करत असताना कामा देत असताना ते मागा हे तुझा न बघता सगळ्याचं चालू गोट्याला काय होत माझं काम आहे मग मला त्याला जे आहे गडबड होते सगळ्याला दोन्ही पार्टीचे असले न परठी असल्याचा त्यांचा परत परठी असते सगळ्या कार्यकर्त्यांना समान घरात कुठल्याही गावामध्ये एक पार्टी धरून तुम्ही राजकारण करू नका दोन्ही दुर्पट तुमच्याच आहेत आपल्याच आहेत असं त्यांनी काम करा आणि आज आपला मतराक्या कमी झालं त्याला कारण आहे ना दुसरं कुठलाही कारण नाही लटका बहिण्यामुळे आपल्याला मतरामध्ये झटका बसलेला आहे आपण आपस केला तर जिथे जथ महिलाच मतदार झाल्या तिथं तिथं आपल्याला फटका बसलेला आहे प्रत्येक गावामध्ये ती झालं हे विसरून द्या आता कुठलाही नवरा आपल्या बैठकाला म्हणणार नाही गावल्या काय हो आणि तुम्ही म्हणायचं पण नाही ग्रामत्रे ग्रामत्रेचा उपमंत्रालयाचा फक्त उत्तर उत्तर मला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या भूमिकेमध्ये राष्ट्रीय दिवस कटल्याला लहान मोठा कार्यकर्ता लहान असेल मोठा असेल या सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो की आपल्या प्रयत्नामुळं आपल्या उत्तमराव हे आमदार झाले आहेत आणि आमदार म्हणून ते काम करणार ते काय चांगले हो भरभर इच्छा हो असे मी केश्वर साहेब प्रयत्न करतो आणि बरं राहत आपण सर्वांचं मी अभिनंदन करतो आभार मानतो आणि माझ्यापासून सततो आणि साभासद्री 啊，这个还有，谢谢。